तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे, हा पंप तुम्ही बघू शकतात, हा पंप आहे शक्ती कंपनीचा पाच एच पीचा पंप आहे. तर या पंपाचे जे इन्स्टॉलेशन आहे ते कशा पद्धतीने कंपनीने केलेले आहे, तर तुम्ही बघू शकता त्याचे जे स्ट्रक्चर आहे ते कंपनीने तीन ते चार ठिकाणी ते डिवाइड केलेले आहे. तर आपण ते तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला आपण या पंपाविषयी संपूर्ण माहिती घेऊया. तर तुम्ही बघू शकता सगळ्यात पहिले या पंपाची फिटिंग अशा पद्धतीने इथे कंपनीने केलेली आहे. तर ह्या पंप फिट करण्यासाठी आपल्याला इतकी जागा सोडणे आवश्यक आहे. आपल्या विहिरीपासून तर इतकी जागा या पंपासाठी आपल्याला सोडणे आवश्यक आहे. तर आपण आता याचे जे कंट्रोलर आहे ते बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता याचे जे स्ट्रक्चर आहे ते चार ठिकाणी कंपनीने डिवाइड केलेले आहे. तिकडे दोन ठिकाणी कंपनीने स्ट्रक्चर डिवाइड केले आहे, इकडे दोन ठिकाणी कंपनीने स्ट्रक्चर डिवाइड केलेले आहे. आता याच्या ज्या प्लेटा आहे त्या कंपनीने कोणत्या कंपनीच्या दिलेल्या आहे, म्हणजे शक्ती कंपनीचा पाच एच पीच्या पंपाला ह्या ज्या प्लेटा आहे त्या कोणत्या कंपनीच्या आलेल्या आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे जी पट्टी आहे इथे दिलेली आहे, पण तुम्हाला दिसू नाही शकत मित्रांनो. तर याच्या ज्या प्लेटा आहेत त्या आहे आपल्या प्रीमियम एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे या कंपनीच्या प्लेटा शक्ती कंपनीच्या पाच एच पीच्या पंपाला दिलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकतात. आणि याचे जे स्ट्रक्चर आहे ते अतिशय मजबूतीमध्ये इथे कंपनीने दिलेले आहे. याचे जे स्ट्रक्चर आहे ते एकदम हेवी पद्धतीने कंपनीने दिलेले आहे मित्रांनो. आणि आता तुम्ही बघू शकतात याचेवाले पंपाचे ज्या कंट्रोलर आहे म्हणजे पाच एच पी शक्ती पंपाचं जे कंट्रोलर आहे ते अशा पद्धतीने इथे कंपनीने दिलेले आहे. तुम्ही इथून बघू शकतात. आता विषय आहे की हा जो पंप आहे तो किती पाणी मारतो. तर मित्रांनो आपल्याला माहीतच आहे शक्ती कंपनी ही किती नामांकित कंपनी आहे. या कंपनीविषयी आपल्याला काही पण बोलायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याला शक्ती कंपनीविषयी माहीत आहे. शक्ती कंपनीचा पंप बऱ्याच ठिकाणी इन्स्टॉलेशन झालेला आहे. ही जी कंपनी आहे ती सगळ्यात जुनी कंपनी आहे. आता वेंडर लिस्टमध्ये बऱ्याचशा नवीन कंपन्या ॲड होत आहे आणि शेतकऱ्यांनी बऱ्याचशा नवीन कंपन्यांची निवड केलेली आहे. परंतु हा जो पंप आहे हा अतिशय खतरनाकमध्ये पाणी मारतो. पण याचे जे स्ट्रक्चर आहे भावांनो ते अलग अलग ठिकाणी इथे डिवाइड केलेले आहे. त्यामुळे या कंपनीची फिटिंग आहे ती अशा पद्धतीने कंपनीने केलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात ही अशी कंपनीने इथे फिटिंग केलेली आहे या पंपाची. जर आपल्याला शक्ती कंपनीचा पंप निवडायचा असेल तर तुम्ही निवडू शकतात, हे तुम्ही बघू शकतात. आणि हा शेतकरी मित्रांनो आपण काही शक्ती कंपनीचा प्रचार करीत नाही, आपण या व्हिडिओमध्ये काही प्रमोशन करीत नाही. जे शेतकऱ्यासाठी आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सांगित आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.